नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की एजंटची आई एजंटना आणि लीलाला घेऊन नवस फेडण्यासाठी आलेली असते. ती देवाला हात जोडत असते आणि म्हणत असते की देवा, मी नवस बोलल्याप्रमाणे अभिरामला आणि लीलाला इथे घेऊन आलेले आहे, आता तो नवस तूच फेडून घे. त्यानंतर सगळेजण पाया पडतात आणि आजी पायऱ्यावरून खाली उतरायला लागलेल्या असतात. तेवढ्यात कोणाचा तरी धक्का लागतो आणि ते ताट हेंडकळून त्याच्यातील काही सामान खाली पडतं. तर कुंकवाचा करंड असतो तो पूर्णपणे खाली पडलेला असतो आणि त्यातलं कुंकूही सांडलेलं असतं. तो करंड बरोबर त्यांच्या पहिल्या सुनेच्या म्हणजेच एजंटची पहिली बायको अंतरा हिच्या पायापाशी जाऊन पडलेला असतो. तिनेही देवाला हात जोडलेले असतात आणि डोळे बंद केलेले असतात. तिनेही पाहिलेलं नसतं, परंतु आजी तिच्याकडे पाहून एकदम थक्क झालेले असतात. त्यांना समजत नाही की ही अंतरा एकदम अचानक इथे उभी कशी राहिली आणि ही काय गोष्ट घडलेली आहे असा त्या विचार करत असतात. आता तर अंतरा आणि या सगळ्यांचं कसा घालमेल घालतोय हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेलच. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.